रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हुतात्मा कोठारी बंधू यांच्या स्मरणार्थ महारक्तदान शिबिराचं आयोजन. प्रभू श्रीराम यांच्या राम मंदिर निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात कारसेवकांच्याकडून कारसेवा करण्यात आली होती. ही कारसेवा करत असताना अनधिकृत ढाच्यावर भगवा ध्वज फडकवण्यात आला होता. सोबतच तो ढाचाही पाडण्यात आला होता. या विरोधात तत्कालीन प्रशासनाने कारसेवकांच्यावर निर्दयपणे गोळीबार केला. यामध्ये वीर बजरंगी रामकुमार कोठारी व शरद कोठारी या बंधूंना वीरमरण प्राप्त झालं होतं. यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विश्व हिंदू परिषद बजरंग दलतर्फे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे.
सोबतच इचलकरंजी व आजूबाजूच्या परिसरात रक्ताचा तुटवडा जाणवत असल्यामुळे या सेवा कार्याचे आयोजन करण्यात आलं. सदर रक्तदान शिबिर शनिवार व रविवारी व्यंकटराव हायस्कूल इचलकरंजी येथे सकाळी 9:30 ते संध्याकाळी 5:30 पर्यंत करण्यात आलं आहे, अशी माहिती संयोजकांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.